आज आहे चुलत सासऱ्यांचं वर्षश्राद्ध, म्हणून आम्हाला आमच्या गावाला जायचं होतं. तर गावामध्ये गेल्यानंतर आमच्या शेतीमध्ये सुद्धा जायचं आहे. शेतामध्ये काय काय लावलेलं आहे ते आपण बघणार आहोत. त्याचबरोबर मी आज थोडीफार बाप्पांच्या डेकोरेशनची खरेदी केलेली आहे. तर म्हटलं सकाळी सकाळी अशा प्रकारे झाडांची फुलं वगैरे मी तोडून घेतली. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर मी आदल्या दिवशी बरीचशी अशी कामं करत असते दिवसभरामध्ये. असं नाही की आपण बसून राहतो. जी काही पेंडिंग कामं आहेत ती कामं सुरू केलेली आहेत. काही जे टॉप्स आहेत तर कुर्तीज आहेत तर त्यांच्या काहींच्या बाह्या किंवा फिटिंगमध्ये अशी कामं सुरू होती माझी. काहींना पिको करायचं आहे, तर हे माझं नेहमीचं काम असतं. आणि अशा प्रकारे फुलं वगैरे तोडून झाली. सकाळी सकाळी लवकरच निघालो, कारण श्राद्ध असो किंवा वर्षश्राद्ध असो किंवा तेरावं असो, दहावं असो, तर ही जी सर्व जी पूजाविधी वगैरे असते यांची, तर ही लवकरच होत असते. त्यामुळे आपल्याला लवकरच जावं लागतं. तर साधारणतः आम्हाला 1 तास तरी लागतो जाण्यासाठी. सकाळी सकाळी निघालो आणि रस्त्याने आता बाप्पा लवकरच आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये विराजमान होणार आहे, म्हणून बऱ्याचशा ठिकाणी बाप्पांच्या मूर्त्या आपल्याला बघायला मिळतात. बाजारपेठ अशी भरलेली दिसते आणि सर्वत्र खरेदी करणारे लोक पहाटेपासूनच सुरू होतं खरं ह्या गोष्टींसाठी आणि रात्रपर्यंत ते राहतं. आम्हाला तर गावाला जायचंच आहे, तिथून आल्यानंतर बाप्पांची सुद्धा खरेदी करायची आहे. त्याकरता मी काय काय वस्तू घेणार आहे तुम्हाला पुढे बघायलाच मिळणार आहे. तर आता निघालो आणि बघा सध्या पावसाचं वातावरण खूप झालेलं आहे. पाऊस चांगल्या प्रकारे पडतो आहे, म्हणून सर्वत्र आपल्याला अशा प्रकारे हिरवगार वातावरण बघायला मिळतं आणि शेतीसुद्धा अगदी चांगल्या हिरवीगार दिसते. आणि अशा ऋतूंमध्ये आपल्यालासुद्धा फिरायला जर गेलं तर मनालासुद्धा खूप भारी वाटत असतं. डोंगर असो किंवा शेती असो किंवा पडीत जमीन असो, सर्वीकडे वातावरण अगदी हिरवगार झालेलं असतं. तर आता आमच्या गावाला हायवे झालेला आहे आणि हायवे झाल्यामुळे बऱ्याचशा सुधारणा झालेल्या आहे आणि ज्योतिबांचं जे मंदिर आहे ते सुद्धा खूप मोठं झालेलं आहे. यात्रा भरते, बरेच भाविक लांब लांबचे खेडोपाडचे लोकंसुद्धा या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे आता जो आमचं जे गाव आहे ना ते मेन रोडवर आल्यामुळे बरीचशी दुकानं मोठमोठी झालेली आहे. वर्षश्राद्धाचा कार्यक्रम झाला आणि आम्ही आता शेतामध्ये आलेलो आहोत. तर आमच्या या शेतामध्ये कापूस, बाजरी, भुईमुंग मूग, मठ सर्व काही असं पिकत असतं. तर आता पूर्वी ना मठ, मूग, तीळ वगैरे भरपूर निघायची, पण सध्या आता आम्ही देऊन दिलेलं आहे करण्यासाठी. तर त्यांनी कापूस वगैरे थोडंफार अशा प्रकारे ते लावत असतं. आणि आमची ही जमीन जी आहे ती अगदी भारी आहे. या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे कपासी लावलेली आहे. आता या ठिकाणचं काम झालं आमचं आणि आता आम्हाला मळ्यामध्ये जायचं आहे. माझ्या मिस्टरांचे वडीलसुद्धा वारलेले आहेत आणि त्यांचे काकासुद्धा. तर दोघांचाही दोन ठिकाणी अशा प्रकारे चिरा बांधलेला आहे. जेव्हाही आपण येतो तर अशा प्रकारे त्यांची पूजाविधी करून नारळ वगैरे फोडत असतो. पण बरेच दिवस झाले आमचं येणं झालं नव्हतं आणि आज तो दिवस आला, म्हटलं चला आपण जाऊन दर्शनसुद्धा घेऊया. तर हे जे मळे आहेत ना, हे पूर्वीचे आहेत आणि या ठिकाणी आमचे दीरसुद्धा राहतात. तर वडिलोपार्जित जी शेती असते तर आपल्या आपल्या वाट्याला ती मिळत असते आणि खरंच हे म्हणजे पिढी ना पिढीचा परंपरा सुरू असते आणि प्रत्येकाला ती मिळालीच पाहिजे. कारण कसं असतं ना, हे आठवणी असतात आणि आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी काय काय करून ठेवलेलं आहे आणि आपणसुद्धा त्याच्यामध्ये बदल केले पाहिजे, ती वाढवली पाहिजे किंवा अजून दुसरं काही खरेदी केलं पाहिजे. तर यांच्या काकांचा जे चिरा आहे तो पिंपळाच्या झाडाखालीच बांधलेला आहे. खूप पूर्वीचं झाड आहे, बघू शकता किती मोठं आहे. आणि या शेतामध्येच आता विहीरसुद्धा आहे, तर ती फार जुनी आहे. तर पाऊस आता ह्यावर्षी चांगल्या पडल्यामुळे विहिरीलासुद्धा चांगल्या प्रकारे पाणी आलेलं आहे. तर विहीर पूर्ण पाण्याने भरलेली आहे. बऱ्याच दिवसानंतर आम्ही आमच्या मळ्यामध्ये आलेलो आहोत. तर मुलांनासुद्धा माहिती पाहिजे की आपलं शेत कोणतं आहे, मळा कोणता आहे. तर आपण शहरामध्ये राहतो, पण आपली गावाकडे जर जमीन शेती काही असलं तर ते सुद्धा माहिती दिली पाहिजे. तर तसंच आम्ही आमच्या मुलालासुद्धा सांगितलं की आपलं इथून असं आहे बा असं. तर त्या ठिकाणी आमच्या आता सध्या तर आम्ही आमची शेती काही करत नाही, आमचे धीरच करतात. तर त्यांनी कांदे लावलेले आहेत आणि त्यांच्याच मळ्यामध्ये अशा प्रकारे बेलाचीसुद्धा झाडं लावलेली आहेत आणि त्या ठिकाणी शोभखानांची पिंडी जी आहे ती इथे ठेवलेली आहे आणि बरेचसे जण गावातील या ठिकाणी पूजाविधी करण्यासाठी येत असतात. छोटंसं का असेना अशा प्रकारे त्यांनी इथे ओटा वगैरे तयार करून पिंडी ठेवलेली आहे.
आता आम्ही निघालेलो आहोत. तर आपण म्हणतो ना, गावामध्ये पार असतो, तर हा पार आहे आणि या ठिकाणी इथे सुद्धा शिवभगवानांचीच पिंडी वगैरे आहे आणि खूप मोठं मंदिर आहे हनुमानांचं वगैरे. तर आम्ही आमच्या गावाला आल्यानंतर या ठिकाणी जे मंदिर आहे, जैतोबाचं मंदिर म्हणून तुम्हाला दाखवलं होतं, तर त्या मंदिरामध्ये सुद्धा आम्ही दर्शनाला येत असतो. तर हे जे जैतोबा जे आहेत, तर पूर्वी या गावामध्येच राहायचे, एक माणूसच होता, पण देवी अवतार आहे असं म्हणतात आणि त्यांची इथे या ठिकाणी अशा प्रकारे स्थापना केलेली आहे. तर बरेचसे जण यांना मानतात म्हणून बघू शकता अशा प्रकारे. पूर्वी काय होतं, पूर्वी खूप छोटं होतं हे मंदिर, आता खूप मोठं झालेलं आहे आणि बरेचसे जण इथे त्यांच्या प्रत्येकजण म्हणजे आपण म्हणतो ना नवस वगैरे करतो ना, तशा प्रकारचे नवस करतात आणि नवस झाला की अशा प्रकारे घंट्या बांधतात. तर बघा, म्हणजे आस्था आहे म्हणून लोकंही अशा प्रकारे इथे येऊन करत असतात. घंट्या बघून तुम्हाला कळालंच असेल या मंदिराचं महत्त्व काय आहे. मला पण पूर्वी वाटायचं की म्हणजे काय, म्हणजे गावातीलच आहे बाबा मनुष्य आणि काय लोकं त्यांना पूजत असतील. पण आपण म्हणतो ना, थोडा श्रद्धाभाव ठेवला पाहिजे आपण, आपली जी पॉझिटिव्हिटी आहे ना तीसुद्धा थोडीफार ठेवली पाहिजे, कारण आता एवढे जण मानतात तर असू शकतं. म्हटलं तर घरी पोचतपर्यंत आपल्याला 4-5 वाजतीलच आणि सायंकाळ होईल. सायंकाळी गेल्यानंतर परत आपण बाप्पांची जी खरेदी आहे डेकोरेशनची ती करायची आहे. तर म्हटलं जे डेकोरेशनना साहित्य लागतं म्हटलं थोडंफार आता जातानाच घेऊ, कारण नंतर वेळ मिळणार नाही. आणि जे डेकोरेशनचे जे आपण पाईप जे घेतो प्लॅस्टिकचे, तर ते सुद्धा न्यायला अवघड पडतं आपल्याला, कारण आपण घरी जाऊनच त्याची कटिंग वगैरे करत असतो आणि दुकानामध्ये आपल्याला ते तसं करून देत नाही. डायरेक्टली ते आपल्याला मोठे पाईप देतात आणि आपण ते घरी जाऊन कट करायचे असतात. तर अशा प्रकारे आम्ही निघालो. निघताना थोडा भाजीपाला घ्यायचा होता, कांदे वगैरे घ्यायचे होते, म्हणून आम्ही या ठिकाणी थांबलो. त्यानंतर मी जे आमच्या अगदी घराच्या जवळपासच अशा प्रकारे दुकान आहेत, तर त्या ठिकाणावरूनच हे पाईप घेतलेले आहेत. मागच्या वर्षी घेतला होता, पण ह्यावेळेस थोडं डेकोरेशन वेगळ्या पद्धतीने करायचं होतं. तर बघितलं ना, पाईप आम्हाला कसे घरी आणावे लागले. आता घरी पोचल्यानंतर ते साहित्य उतरवलं आणि चहा वगैरे झाला आमचा आणि आम्ही आमच्या कामाला परत लागलो. ते म्हणजे आता आणलेले आहेत तर त्यांची कटिंग करणे, कारण आत्ता आपण घरामध्ये अशा गोष्टी डायरेक्टली ठेवू शकत नाही, कारण अडचण होत असते. आणि म्हणूनच म्हटलं चला आता आपण मापा वगैरे घेऊन ते कटिंग करून घेऊ, कारण नंतर आपल्याला ते सोपं पडतं. सकाळी जाताना मला पूजा करता आली नाही, फक्त मी फुलं वगैरे तोडून ठेवलेली होती. तर माझी जी मुलगी आहे तिने अशा प्रकारे पूजाविधी केलेली आहे. तर बघू शकता जास्वंदाला भरपूर फुलं आलेली होती, म्हणून देवघर असं फुलांनी भरलेलं दिसतं. त्याच्यानंतर आम्ही सायंकाळ झाली तर 6 नंतर साधारणतः आम्ही बाहेर पडलो आणि अशा प्रकारे खरेदी करायला या शॉपमध्ये आलेलो आहोत. आमच्या मालेगावमध्ये अशी बरीचशी दुकानं आहेत, परंतु हे राजेंद्र स्टोअर्स आहे.
सगळ्यात मोठं दुकान आहे आणि या दुकानामध्ये आपल्याला हव्या त्या पाहिजे तशा वस्तू मिळून जातात. लग्न संबंधी असो, सण समारंभ असो किंवा डेकोरेशन असो, आपल्याला जी कुठलीही वस्तू मिळत नाही बऱ्याच दुकानांमध्ये, तर या ठिकाणी आल्यानंतर ज्वेलरी असो, सर्व काही या ठिकाणी उपलब्ध होऊन जातं. तर आज मला आसनसुद्धा खूप भारी भारी बघायला मिळाली. तर मी कोणती आसन घेतलेली आहे तुम्हाला घरी गेल्यावर नक्कीच दाखवेल. तर आता आम्ही निघालेलो आहोत आणि जवळजवळ अंधार पडलेला होता, तुम्ही बघू शकता. तर आम्ही जाताना आता बाप्पां बरेच ठिकाणी बघायला मिळाले आम्हाला आणि अशा प्रकारे आमचा हा प्रवास झाला म्हणा. आणि घरी आल्यानंतर जी फुलं आणली होती ती फुलं. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारची स्वामींची पूजा. म्हटलं चला आज आपण बनवूया व्हिडिओ कालचा आणि आजचा एकत्र. तर अशा प्रकारे 9 गुरुवारचे व्रत सुरू होते आणि काही कारणांमुळे माझे 2-3 गुरुवार असेच गेले आणि आजचा हा दिवस मला मिळालेला आहे. तर आजचा हा 9 गुरुवार जो आहे तर 9 गुरुवारचे व्रत आहे. तर बघू शकता ती झाली पूजा आणि म्हटलं आता मी काय साहित्य आणलं आहे तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे डेकोरेशनचं साहित्य आणलेलं आहे. तर त्यामध्ये नेटची मी ओढणी आणलेली आहेत आणि काही रेडीमेडच डेकोरेशनचं आणलेलं आहे आणि काही फ्लावर्स घेतली. ही 150 रुपये डझन मला मिळालेली आहे. आणि पानं आणि परागसुद्धा घेतलेले आहेत 40-40 रुपयाला पाकिटं आणि अशा पद्धतीचे आसन घेतलेले आहेत. तर यांची मला डिझाईन आणि खूप भारी वाटली, कारण मला पहिल्यांदा असं बघायला मिळालेलं आहे. मी बरंचदा शोधायची मालेगावमध्ये पण मिळायची नाही, पण आता उपलब्ध व्हायला लागलेले आहेत. तर मोठं आणि छोटं म्हटलं आता कमी रेटमध्ये आपल्याला मिळतं आहे, तर म्हटलं चला घेऊन घेऊ, कारण सीझननुसारच मिळतात, नंतर मिळणार नाही. तर अशी माझी ही छोटीशी आजची खरेदी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदामध्ये राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.